मी आणि मुरलीधर मोहोळ यांनी महानगरपालिका आयुक्तांकडे बसून विधानसभा निहाय निधीचा कोटा निश्चित केला आहे. आयुक्तांकडे कामांच्या याद्या दिल्या आहेत. या कामांचा समावेश महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात होईल याची खात्री आम्ही दोघेही दररोज करत आहोत, अशी माहिती राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रविवारी भाजप पदाधिकाऱ्यांच्या कार्यशाळेत दिली आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत विजय मिळाल्यानं जिल्हा नियोजन समितीची एक ताकद आपल्याला मिळाली असून या समितीच्या माध्यमातून निधीचे मोठं घबाड आपल्याकडे येणार असल्याचंही पाटील यांनी नमूद केलं आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम सुरू आहे. यासाठी मागील काही आठवड्यापासून महानगरपालिकेत बैठका सुरू होत्या. माननीय आणि नागरिकांचा व्यत्यय येऊ नये यासाठी यापूर्वीच्या सर्वच आयुक्तांनी आपल्या कार्यालयात किंवा घोले रोड आर्ट गॅलरी किंवा क्षेत्रीय कार्यालयाच्या इमारतीतील कार्यालयात बसून अंदाजपत्रकाचं काम केलंय. ही कार्यालय महापालिका भवनापासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावर आहेत. त्यामुळे काहीही माहिती हवी असेल तर अधिकारी कर्मचारी ती घेऊन पाच मिनिटात तेथे पोहोचू शकतात. मात्र काही दिवस या बैठका महानगरपालिकेत न होता विधान भवन येथे झाल्याचं समोर आलं होतं. या बैठकांना भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असल्याची चर्चा शहरात आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी घरकुल लॉन्स येथे आयोजित केलेल्या भाजपच्या पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या संघटन पर्व कार्यशाळेत पाटील यांनी बोलताना महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकाबाबत केलेल्या वक्तव्यावरून विधान भवनात बैठका होण्यामागील गुपित बाहेर आलंय. पाटील म्हणाले, कायद्याचा अभ्यास करून विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांच्या पद्धतीत राज्य सरकारकडून बदल करण्यात आलाय. पाचशे नागरिकांमागे एक विशेष कार्यकारी अधिकारी नेमता येणार आहे. त्याचबरोबर त्यांना मोठे अधिकारही देण्यात आले. त्यामुळे हे पद आता केवळ कागदपत्रे साक्षांकित करण्यापुरते मर्यादित नसून त्यांना अनेक अधिकार मिळणार आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीचे अंदाजपत्रक बाराशे कोटी रुपयांचं आहे. त्यातून कोणती कामे मार्गी लावायची आहेत त्यांचं नियोजन आत्तापासून करावं लागेल. एक एप्रिलपासून त्यासाठी निधी येईल. महानगरपालिकेतील नगरसेवकांनाही देखील त्याचा फायदा होईल. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधीचे मोठे घबाड आपल्याकडे येणार आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता आल्यामुळे मोठी ताकद आपल्या हाती आली आहे.